C MARATHI, चर्चाही होणारच.
यादवप्रेमी युवा मंचच्या वतीनं शिरोळ इथं स्वर्गीय शिवाजीराव यादव यांच्या स्मरणार्थ भव्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन बुधवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता पद्माराजे विद्यालयाच्या क्रीडांगणावर करण्यात आलंय. या दहीहंडी महोत्सवात गोविंद पथकांसाठी एक लाख अकरा हजार सातशे सत्याहत्तर रुपये रोख आणि पाच फुटी कायम चषक, तर गोविंदांसाठी अकरा हजार रुपये वैयक्तिक पारितोषिक ठेवण्यात आलंय. या सोहळ्याचं आकर्षण म्हणजे मराठमोळी भोळी भाबडी बायको पाहिजे नखरेवाली या गाण्यातील प्रसिद्ध अभिनेत्री आणि शाळा मालिकेतील नीलूची भूमिका साकारणारी अनुश्री माने या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यात रील्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून विजेत्यांना रोख बक्षीस दिलं जाणार आहे. दहीहंडी सोहळ्यासाठी लेझर शो, आधुनिक साऊंड सिस्टम, विद्युत रोषणाई आणि मुंबईतील कलाकारांचा डान्स शो आयोजित करण्यात आला आहे. महिला प्रेक्षकांसाठी स्वतंत्र गॅलरीची व्यवस्था करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेत संयोजक भालचंद्र ठोंबरे व मंचचे अध्यक्ष अजित देशमुख यांनी माहिती दिली आहे. यावेळी माजी सरपंच, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य व मंचचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पावसाच्या पार्श्वभूमीवरही सोहळा ठरल्या वेळेच होणार असल्याची माहिती देण्यात आली. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.